शिक्षक मतदारसंघाच्या मतदार याद्या पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर. पात्र शिक्षकांनी वेळापत्रकानुसार अर्ज दाखल करावेत. जिल्हाधिकारी वर्षा मीना. अकोला, दिनांक 30 सप्टेंबर. अमरावती विभागातील शिक्षक विधान परिषद मतदारसंघाच्या दिनांक 1 नोव्हेंबर 2025च्या अर्हता दिनांकावर आधारित मतदार याद्या नव्याने तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील सर्व पात्र शिक्षकांनी विहित नमुना 19मधील अर्ज आवश्यक पुरावे व प्रमाणपत्रासह दाखल करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी केले. शिक्षक मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्याने तयार करण्याबाबत कार्यक्रम व वेळापत्रकाची माहिती जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. विभागीय आयुक्त अमरावती तथा मतदार नोंदणी अधिकारी शिक्षक मतदारसंघ यांनी अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाची यादी तयार करण्याकरिता जाहीर सूचना परिशिष्ट ब व प्रथम अनुसूचित दिनांक.